ज्या ज्या वेळेला या देशावरती पाकिस्तानने आक्रमण केलं, ज्या ज्या वेळेला या देशाची आगळीक केली, त्यावेळेला या देशातील सगळ्या नागरिकांनी, सगळ्या धर्माच्या नागरिकांनी एकत्र आमची एकात्मता दाखवली. आणि म्हणूनच आपल्या देशाच्या पंतप्रधानांनी ऑपरेशन सिंदूर नंतर सगळ्या देशात पाठवलं.
क्या बात है! बरोबर.
MIMची ओवेसी जाऊनही आज त्यांनी सांगितलं की काय तुम्ही बोलतात, म्हणजे पाकिस्तानला असं वाटतं की इथल्या मुस्लिमांना चिडवून हिंदू मुस्लिम असा वाद निर्माण करू इच्छित असेल तर त्यांना ते त्यांचं वेड्याच्या नंदनवनात आहे. कारण तसं होत नाही.
बरोबर.
या देशाच्या भूमीचा हाच मोठा गुणधर्म आहे की तुम्ही कितीही हा धार्मिक कलह निर्माण करण्याच्या बाह्यशक्तींनी केला परिणाम तर कधी यशस्वी होणार.
बरोबर.
त्या वेड्या पाकिस्तानवाल्यांना वाटतं, या अतिरेक्यांना जे त्यांचे आश्रयदाते त्यांना वाटतं या देशामध्ये हिंदू मुस्लिम आम्ही कलह निर्माण केला तर या देशाची एकात्मता संपुष्टात. नाही बेट्यांनो, तसं होत नाही. अरे काश्मीरचा 370 आमच्या देशाच्या गृहमंत्र्यांनी रद्द केला.
बरोबर.